नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता विशेष बातमी पाहूया Kandhar शहरातून. महाराष्ट्र राज्य समितीच्या वतीने Kandhar Loha अतिवृष्टीग्रस्त शेतकरी व कष्टकरी यांचा धडक मोर्चा निघणार असून याचे नेतृत्व शंकर धोंडगे, माजी आमदार लोहा Kandhar विधानसभा. या मोर्चाची वेळ बुधवार दिनांक 3 सप्टेंबर 2025 वेळ सकाळी 11 वाजता भुईकोट किल्ला ते उपविभागीय कार्यालय Kandharपर्यंत निघणार असून अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याची नुकसान भरपाई मिळावी यासाठी हे मोर्चा निघणार असून यावेळी आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर कांगणे यांनी साधला आहे संपर्क. पाहूयात सविस्तर बातमी.
तालुक्यातील जनता, बाधित शेतकरी, जे कष्टकरी आहेत ते सामील होणार आहेत. हा मोर्चा कुठून सुरू होईल, किती वाजता सुरू होईल, मोर्चा स्वरूप काय असेल आणि किती लोक जमतील, काय नियोजन आहे याचं?
आम्ही काही नियोजन केलं नाही. मोर्चाला फारसं नियोजन नसते. मोर्चाला तुमच्या माध्यमातून आवाहन करतात, आम्ही आमच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून आम्ही आवाहन करतो. 11चा वेळ दिलेला आहे. किल्ल्यापासून मोर्चा नेहमी ते मोर्चाची जी काही रूट आहे की कोट बाजारातून, मोठ्या दर्ग्यातून, वरती शिवाजी पुतळ्याकडून डेप्युटी कलेक्टर कार्यालयाकडे येणे आणि तिथं निवेदन देणे आणि तिथं जे काही संबोधन आहे त्याला आम्ही ते मोर्चा म्हणजे शक्ती प्रदर्शन नसते की या प्रश्नाची कोंडी फोडणे. जर 7 दिवस होऊन जर तिथं आणखी शेतीचे स्थानिक पंचनामे तिथली यंत्रणा तलाठी वगैरे कोणी ग्रामसेवक घराच्या पंचनामे, पडझडीचे पंचनामे करत नसतील किंवा त्यांना सरकारकडून आणखी काही ठोस मदतीचं आश्वासन किंवा घोषणा होत नसेल तर त्याला लक्षात आणून देण्याचं हे एक साधन आहे. तो एक आवाज असतो. तो मोर्चा म्हणजे एक जनतेचा आवाज असतो. आणि दुसरा एका एकाने जाऊन एका एकाने अधिकाऱ्याला भेटणे, नेत्याला भेटणे, एका एका गावांनी जाऊन निवेदन देणे आणि कागद देणे हा एक त्याचा एक लोकशाहीमधला एक संयुक्त आवाज असतो. तो मोर्चा म्हणजे या दोन्ही तालुक्यातल्या आपदग्रस्तांचा, संकटग्रस्तांचा, बाधितांचा एक संयुक्त आवाज असतो. तो संख्या कितीचा आहे हा भाग नाही. येतात ना, ज्यांना ज्यांना वेळ असतो, ज्यांना ज्यांना जमते त्यांना त्यांना थोडे ते रुकतात थोडेच. आणि आपल्या इथली अनेक वर्षापासूनची आंदोलनं मोर्चाची परंपरा आहे ना, आणि त्यामुळे अनेक वेळेला सरकारही किंवा यंत्रणाही वाकलेले आपल्याला प्रसंग माहिती आहेत.
आणि शेवटचा प्रश्न आहे, शेतकरी संघटना, राष्ट्रवादी काँग्रेस, BRS, आता MRS, हे सगळं पक्षीय प्रवास करत असताना ह्या सगळ्या बाबी आपण बाजूला ठेवून आंदोलक नेता किंवा शेतकरी नेता ही जी आपली ओळख आहे राज्याला, पर्यायानं देशाला, तर आपण या मोर्चाच्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाला, तुम्ही जसं म्हणताय की राजकीय नेते हे गेंड्याच्या कातडीचे झालेत, अशा गेंडेधारी राजकारण्यांना पुन्हा एकदा शेतकरी नेत्याची ती 70-80च्या दशकातली झलक या माध्यमातून दिसणार का आणि जनतेला याची पुन्हा जाणीव होणार का आपला शेतकरी नेता शंकर धोंडगे आहे? काय सांगाल?
नाही, कसं असते, या प्रश्नाचं उत्तर काही मी देत नाही, पण माझा एक पिंड आहे. जो काही प्रवास तुम्ही वर्णन केला आहे त्या प्रवासाची एक साखळी आहे, त्याचा केंद्रबिंदू हा शेतकरी आहे. मग शेतकरी संघटना असेल किंवा त्या काळात शरद पवार साहेब जे काही कृषी मंत्री होते तो धागा राजकीय धागा असेल किंवा BRS असेल, अबकी बार किसान सरकार किंवा MRS, हे हा जो काही राजकीय प्रवास आहे त्या सगळ्या राजकीय प्रवासाचा केंद्रबिंदू हा ऑल आर फार्मर ओरिएंटेड, म्हणजे शेतकरी हा त्याचा केंद्रबिंदू आहे या प्रवासाचा. आता या सगळ्या प्रवासामध्ये काळ बदलतो, परिस्थिती बदलते, वेळ बदलते, जाणीवा बदलतात. आता 80 सालच्या 90 सालच्या दशकामध्ये हाक मारल्यानंतर पाठीवर रोट्या बांधून येणारे आंदोलक आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्यामुळं पण एक आहे की लोकशाहीमधलं जे हत्यार आहे की सरकारच्या लक्षात आणून देण्याचं किंवा एखादा विषय रस्त्यावर आणण्याचं किंवा ऐरणीवर आणण्याचं किंवा त्या विषयाकडे सगळ्याचं लक्ष वेधण्याचं एक साधन म्हणून जे काही मोर्चाकडे बघितलं ते तेवढ्यापुरतं आहे. पण परिस्थिती अनुरूप, काळानुरूप ते बदलत असते. पण ते हे जे काही भूमिका आहे ती तेवढ्यापुरती मर्यादित आहे. पण भविष्यात असं कसं सांगता येईल की बाबा जुना 90च्या दशकातला शंकर धोंडगे आता जनतेला, मी तसाच आहे, 90च्या दशकात जसा होतो तसाच आहे. लोकप्रतिनिधी झाल्यानंतरही मी लो प्रोफाईलच राहिलो. मी काही माझ्या नाकामध्ये हवा घुसू देत नाही. आणि 40 वर्षात तुम्ही आमच्या अवतीभोवती बघता, सगळ्या महाराष्ट्रात नाही देशात फिरला असेल, पण मी कुठेही आरोपीच्या पिंजऱ्यात नाही. मी तुमच्यासारखा माणसात आहे, आणखी माणसात आहे. जेव्हा जेव्हा असा काही माझ्या जनतेवर, माझ्या कार्यकर्त्यावर, माझ्या क्षेत्रावर किंवा बळीराजावर असा काही प्रसंग येतो, मजानं काय होईल न होईल त्याचे परिणाम सकारात्मक नकारात्मक तर होतच नसतात, पण सकारात्मक किती टक्के होतात याचाही विचार न करता मी माझं एक शेतकऱ्याचा कार्यकर्ता म्हणून माझं कर्तव्य मी पूर्ण करत असतो. हा एक माझ्या कर्तव्याचा भाग आहे. आणि दुसरा भाग, नक्की शेण पडल्यावर माती घेऊन उठते हेही आम्हाला माहिती आहे. याचा नक्की या मोर्चाचा या जिल्ह्याला नक्की फायदा होईल. कशासाठी येता? मदत करा ना. हे असला अजागळ कार्यक्रम आणि लोक त्याचं आता तुम्हाला काय कागद द्यावा आम्ही? तुम्ही काय गुड्डे हो? कलेक्टर आहे, सोबत तहसीलदार आहे, तर मिनिट टू मिनिट तुमच्याकडे इथला रिपोर्टिंग आहे, अपडेट आहे. मग इथं येऊन बघायचंच काय काम आहे? तिथंच बसून सही करा ना. हे सगळं इव्हेंट करण्यात म्हणलो की हा किळसवाना आणि अजागळ प्रकार आहे. हे खुज्या बांध्याचे माणसं आहेत. इतके संकुचित आणि इतके खालच्या पातळीचा जर संकटात असलेल्या आपल्या जनतेच्याच बाबतीत हे जर असे असे प्रसंग अशा पद्धतीनं वागतात, यांच्याकडून यांनी कमरेचं काढून डोसक्याला गुंडाळले. हे कोण आहेत हे जिम्मेदारी दिसेल नाही म्हणून सांगा ना, देणं होईना म्हणून सांगा, नाही तर देवाच्या भरोशावर आमच्या हजारो वर्षापासून बळीराजा आहेच की, तुमच्या काय मदतीवर बसलाय का? अनेक चढ उतार, अनेक संकट, अनेक दुष्काळातून पुढे आले राहिलेला तो माणूस आहे. कर्तव्य आहे, तुमचं धर्म कर्तव्य आहे.
मागील एका बैठकीमध्ये पत्रकारांनी आपल्याला एक प्रश्न केला होता अण्णा, की अण्णा अण्णा तुम्ही आंदोलक नेते आहात, आंदोलनाचे नेतृत्व करता, आंदोलन म्हणले की शंकर धोंडगे, शंकर अण्णा धोंडगे म्हणले की आंदोलन, एक समीकरण झालं होतं, महाराष्ट्रासह देशानं ते पाहिलं होतं. मग ते पार आपलं जम्मू काश्मीर असेल, वाघा बॉर्डर असेल, महाराष्ट्रातले अनेक कुठलेच ठिकाणं सुटले नाहीत की शंकर धोंडगेंनी तिथं आंदोलन केलं नाही. पण अण्णा त्यावेळेस तुम्ही असं उत्तर दिलं होतं पत्रकाराला की आंदोलन करणं हा एका रात्रीचा खेळ नाही किंवा एक उठलं आणि रस्त्यावर आलं आणि त्याचा फज्जा उडवला हा काही खेळ नाही आणि ही काही जमणारी गोष्ट नाही, तर वेळप्रसंगी आपण तसं करू असं उत्तर तुम्ही पत्रकाराला दिलं होतं. पण शेतकऱ्याच्या, बळीराजाच्या, कष्टकऱ्याच्या सुखादुखासाठी आज आपण एका रात्रीत निर्णय घेतला आणि लोकांच्या चर्चा आहे लोकांमध्ये की शेतकऱ्यासाठी, शेतमजुरासाठी शंकरांनाच रस्त्यावर येतील, ह्या जनभावनेची तुम्ही कदर करून हे आंदोलन सुरू करताय. कशी तयारी केली आंदोलनाची, काय काय याच्यामध्ये आहे?
नाही नाही, याला आंदोलन हा शब्द जरी वापरला तरी प्रसंग प्रसंग अनुरूप आहे. कुठल्याही आंदोलनाला कार्यभाव आणि कारणभाव असतो. ते काय असं ज्याला मोठं व्यापक आंदोलनाची जी भाषा होती त्याला मोठी काही काळ मशागत करावं लागते, जनतेला त्या विषयाबाबतीतलं मोटिवेट करावं लागते असं मी म्हणलो होतो. पण अशा प्रसंगानं एखाद्या आपत्तीच्या प्रसंगी जर सरकार मायबाप माणसासारखं वागत नसेल, सरकारसारखं वागत नसेल, तर त्याला वटणीवर आणण्यासाठी, त्याला लक्षात आणून देण्यासाठी ते जर गेंड्याच्या कातडीसारखं असंवेदनशील वागत असेल तर त्याच्यावर बडगा हे मोर्चाच्या रूपानं हो, आंदोलनाच्या रूपानं हो, एका रात्रीत का एका घंट्यात उगारला पाहिजे. हे हा प्रसंगानुरूप भाग आहे.
उद्या 3 सप्टेंबरला जो मोर्चा होतोय, जो
विशेषतः Kandhar आणि लोहा तालुक्यात सर्वत्र ही सारखी परिस्थिती आहे. कारण पाऊस पर्जन्यमान जर बघितलं तर गेल्या 80 वर्षामध्ये 48 तासामध्ये जवळपास 300 मिलीमीटर पाऊस पडण्याची नोंद यापूर्वी कधी झालेली नाही. आणि जे नदी नाले वाहिले ते म्हातारे सुद्धा सांगतात की बाबा आमच्या आयुष्यात तर एवढा कधी मोठा नाला किंवा पूर आलेला नाही. त्यामुळं कोड्या गावात भाताची परीक्षा शीतावरून असते, सगळ्याच गावची ही अवस्था आहे. आम्ही गेलो दोन्ही तालुक्यात, आणखी 2 दिवस सगळ्या गावात तर काही शक्य नाही, म्हणून मग आम्ही हे मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
राजकीय हेवे दावे बाजूला ठेवून शेतकऱ्यावर, शेतमजुरावर, कष्टकऱ्यावर, सर्वसामान्य लोकांवर ह्या बाधित क्षेत्रामध्ये जे संकट आले, या संकटासाठी इथले आमदार असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, पालकमंत्री असतील, या लोकांनी विशेष भागाला टार्गेट करून किंवा त्याच भागात भेट द्यायची आहे म्हणून भेटी दिल्यात, परंतु सरसगट पंचनामे करणं आवश्यक असताना किंवा त्याची एक बघल्याच्या नंतर ज्या लोकांना मदत पाहिजे ती तिथं जायला पाहिजे, ती आतापर्यंत गेली नाही. या राजकीय सोहळ्याकडे तुम्ही कसं बघताय?
नाही नाही, हा सगळा प्रकार किळसवाणा आहे. आपत्तीच्या प्रसंगी इव्हेंट करायचा नसतो. खरं तर काही संहिता पाळली पाहिजे. सरकार पक्षाचे जे कोणी कार्यकर्ते असतील किंवा नेते असतील ना, पालकमंत्री असेल ना, कोणी लोकप्रतिनिधी असेल, अशा तुम्हाला इव्हेंट करायला किंवा सोहळे करायला, सहली करायला पुष्कळ काळ आहे, पण आपली प्रजा, आपल्या क्षेत्रातला माणूस जर संकटात असेल, अडचणीत सापडले असेल, नैसर्गिक आपत्तीत असेल, तर त्याला आपल्याला सगळ्या बाजूनी या सरकारवर दबाव वापरून आपल्या आपल्या नेत्याच्या छाताडावर जाऊन बसून, मुंबई दिल्लीला जाऊन हे नेते कशाला जातात, काय करतात हे नेते, कशाला येतात, तुम्ही बघायची काय गरज आहे? एका जागी बघितलं, लक्षात आलं. सगळीकडे जे काही पर्जन्यमान आहे, सगळ्या मंडळात काय झालंय हे पर्जन्यमापनवर कळालं आणि सगळ्या गावागावातल्या कार्यकर्त्यांनी व्हिडिओ काढलेत ना. मग आता तुम्हाला काय प्रत्यक्ष जाऊन तिथे इव्हेंट करायचे आहे का? तुम्ही जर निधी आणला, मदत आणली, तेच ताकद तेच शक्ती वापरून, तर ते मोठं फायद्याचं आहे. पण इतकी बी आचारसंहिता आत्ताच्या कुण्याही कार्यकर्ते, सत्तेत जे पक्ष आहेत त्या कुठल्यालाही दिसली नाही आणि जाणवली नाही, हे निषेधार्ह आहे. ही काही चांगली बाब नाही.
आपत्कालीन एवढी मोठी परिस्थिती पूर्णच तालुकाभर दोन्ही तालुक्यात झालेली आहे.
काही गावं अशी आहेत की तिथं आज उदाहरणार्थ जर गंगनबीड सांगायचं झालं, तिथं आज एका मुस्लिम बांधवाचं त्याच्या आपल्या सर्वांमधून ते निघून गेलेले आहेत. आज तिथं अंत्यविधीला जाता येत नाही, रोड तुटलेला आहे. पण प्रशासन आणि सत्तेत असणारे लोक यांच्या बाजूनच फिरून तिथलाच सर्वे होऊन तिथंच मदतीचा ओघ वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि तिथं मिळाली पाहिजे. परंतु असे दुर्लक्षित काही गावं आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेला डोळ्यासमोर ठेवून कोणी असं करते असं तुम्हाला वाटतंय का याच्यामध्ये?
नाही नाही, कसं आहे की एकूण एकूण यांच्या नियतीतच खोट आहे. प्रश्न गंगनबीडचा तर आहेच, पण असे अनेक गाव आहेत सगळे. आता बाचोटीला जायचा रस्ता तुटला आहे, म्हणजे नागझरीत कुठलाच पूल, आता आम्ही मस्कीचा पूल बघितला, पूर्ण तुटलाय. म्हणजे असा कोणताच रस्ता क्लिअर राहिलेला नाही. आणि आता पुरं मुस्लिम वस्तीमध्ये सावरगावमध्ये पत्राला पाणी लागले, म्हणजे त्या त्या माणसानं 7 माणसं वाचवले त्या पोराने, आणि त्याच्या पाठीत गजाळी घुसवलेली आम्हाला दाखवली. काल देऊळगावला आपलं शेलगावला बघितलं, पुरं कमरे इतकं पाणी घराघरानं वस्तीमध्ये. ही आपत्ती सगळीकडेच आहे. आता यालाही जर कोणी पुढच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या डोळ्यापुढे ठेवून, तर ते हलक्या दर्जाचे आहेत, ते खुजा बांध्याचे आहेत असं मला वाटतं. अशा प्रसंगी ही भावना जे उंचीचा नेता आहे, कार्यकर्ता आहे किंवा जे सर्वसमावेशक कार्यकर्ता आहे, अशा वेळी नाही प्रसंग. यावेळी शत्रू मित्र सगळी प्रजा आपली आहे. जिथं जिथं आपल्या जाण्याने फायदा होतो किंवा आपण सरकारात दबाव वापरून जर काही मदत आणली त्याचा फायदा होत असतो, सगळ्याला होत असतो, असं काही नाही. आता आम्ही अनेक आंदोलनं केली, कर्जमुक्तीची आंदोलनं केली, आपल्या माणसाला मिळावं म्हणून केली नाही. किंवा 30 तासामध्ये मी गारपिटीचे पैसे आणले होते पार मजऱ्यापर्यंत हातनीपासून. म्हणजे याचा अर्थ असा नाही की त्याच्यात मला मतं दिली कोणती होती ते, अशी जबाबदारी अशा पद्धतीचे फिलिंग असणे, अशा पद्धती धरून जर कोणी करत असेल तर ते कार्यकर्ते नव्हतं, ते एजंट आहेत. ते ते काय म्हणतात ते टोळी होय, ते टोळी होय अशी कार्य ज्याला आपण लोकप्रतिनिधी म्हणतात, खऱ्या अर्थानं जनतेचा कार्यकर्ता म्हणतो, अशा खरंच प्रामाणिक जनतेच्या कार्यकर्त्याचा असा अप्रोच नसतोच. आणि ते असेल तर he is not a leader, he is only contractor.
हा मतदारसंघ किंवा हे दोन्ही तालुके 4 खासदार, जसे आता राज्यसभेचे 2 खासदार हे सत्ताधारी पक्षाचे आहेत आणि 2 खासदार हे काँग्रेस पक्षाचे आहेत, पण 4 खासदार आणि जवळपास इकडचे दोन आपले झेडपी गट, नांदेड दक्षिणला, मुखेडला आणि बाकीचा राहिला मतदार, म्हणजे तीन आमदाराचा जवळपास हा मतदारसंघ. तर अशा परिस्थितीमध्ये या लोकप्रतिनिधीनं अशा परिस्थितीमध्ये आपल्या आपल्या विधान भवन असेल जिथं आमदारानं, लोकसभा असेल, राज्यसभा असेल, तिथल्या त्या सन्माननीय सदस्यांनी काय करायला पाहिजे होतं आणि ह्या राजकीय लोकांच्या भूमिकेकडे आपण आता ह्या परिस्थितीत कसं बघता?
आणि प्रथम काय असते, जर तुमचं क्षेत्र असेल, पार्लमेंटचं लोकसभेचं क्षेत्र असो का विधानसभेचं असो, कुठलंही असो, किंवा माझं कुठलंही क्षेत्र नसेल तर मी सत्ताधारी पक्षाचा जर कार्यकर्ता असेल तर प्रथम कार्य एक आहे की त्याला त्याला तिथं जाऊन मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुला निधी कमी पडू देणार नाही, आम्ही तुमच्या सुखादुखात सहभागी राहू असं म्हणून सहानुभूती व्यक्त करण्याचा काळ नाही, त्याला थेट मदत पुरविण्याचा काळ आहे. तुमच्या सहानुभूतीच्या आणि पाठिंब्याची आज आवश्यकता नाही. तुम्ही तिथले लोकप्रतिनिधी, जबाबदार कार्यकर्ते, नेते आहात. तुम्ही त्याला कोरडा दिलासा देण्याची गरज नाही. तेच तुम्ही मुंबईला जा, दिल्लीला जा, तुमच्या नेत्याच्या छाताडावर बसा आणि सांगा की बाबा आम्हाला आता मतदारसंघात तोंड दाखवायला जागा नाही, इतकी 80 वर्षात इतकी आपत्ती यापूर्वी एवढी मोठी कधी आली नव्हती. आम्हाला जर आम्ही जर सरकारनं काही मदत केली नाही तर आम्हाला जनता आमची माफ करणार नाही, असं तुम्ही सिरियसली गांभीर्यानं तुमच्या नेत्यांना सांगा आणि निधी वितरित करा. त्याचं तुमचं लोक स्वागत करतील. इथं येऊन कोरडा पुळका उगं पुलावर उभं राहून हसरा चेहऱ्यानं सहानुभूती व्यक्त करणं it is not proper. ते नेत्याचं लक्षण नव्हतं.
आपत्कालीन निधी हा जिल्ह्याकडं, तालुक्याकडं, राज्याकडं रिझर्व्ह असतोच, पण पालकमंत्री येऊन गेले, फक्त त्यांनी आश्वासन दिले की आम्ही तुम्हाला सुविधा पुरवू, पंचनामे करू, त्याचा अहवाल घेऊ. ह्या प्रोसिजरमध्ये न अडकता जो काही कलेक्टर त्यांच्यासोबत होते, तहसीलदार सोबत होते, SDM सोबत होते, प्रशासकीय यंत्रणा सोबत होती, त्यांच्याकडे लेखाजोखा होता रिझर्व्ह निधीचा, याबद्दल पालकमंत्र्यांनी मतदारसंघात म्हणण्याऐवजी बाधित लोकांना काहीच त्याच्यावर बोलले नाहीत. तर या गोष्टी या बाबीबद्दल तुम्ही पालकमंत्र्याला काय आव्हान करणार?
अरे बापा, पालकमंत्र्याचं काम आहे. 8 दिवस काय केलं मग? काय झोपा काढल्या, गोट्या खेळल्या काय? आठवडाभर झालाय, आम्ही हे करू ते करू म्हणजे 8 दिवस काय केलं? तुमच्या यंत्रणेने काय केलं? तुमच्या गावागावात तुमची यंत्रणा आहे, ग्रामसेवक आहे, तलाठी आहे, कृषी संपूर्ण एवढी मोठी खोगीर भरती आहे, मग काय झोपा काढल्या 8 दिवसात? आणि 8 दिवसानंतर बघून पुन्हा आणखी जर तुम्ही म्हणत असाल की आम्ही हे करू, ही कशाचं लक्षण आहे? हे चुकीचं आहे. आणि तुम्ही your authority म्हणजे तुम्ही सिग्नेचर अथॉरिटी आहात, पालकमंत्री आहात म्हणण्यापेक्षा तुम्ही अधिकार आहे तुम्हाला आजच्या आज काय करायचं ते.